हॅलो, तर आज आहे व्हॅलेंटाईन्स डे, पण मला व्हॅलेंटाईन्स डेविषयी फारसं काहीच वाटत नाही. मला खरं वाटतं ते आजच्या दिवशी झालेल्या पुलवामा अटॅकबद्दल. CRPFच्या जवानांवर हल्ला झाला आणि आपल्या सीमेवर लढणारे जवान शहीद झाले. हे किती वाईट आहे ना आपल्या भारतीयांसाठी, की आपण रात्री सुखाने झोप घेतो किंवा आपल्याला सुखाने झोप घेता यावी म्हणून हे जवान रोज जीवाचा आकांत करून किंवा अगदी रक्ताचं पाणी करून सीमेवर लढत असतात. पण माझंही एक स्वप्न आहे किंवा होतं, आता उपयोग नाही कारण आता वयही बसत नाही आणि आता करताही येणार नाही, पण माझं एक स्वप्न होतं, जसं मला नाटकात काम करायला मिळावं किंवा मला नाटक करता यावं हे माझं स्वप्न होतं, तसंच मला मिलिटरीत जायचं हेही माझं स्वप्न होतं. बॅटलफील्डवर जाऊन लढायचं आणि तिरंग्यात लपेटून घरी यायचं. काय शान असेल ना तिरंग्यात लपेटून यायची. म्हणजे तो जो मृतदेह आहे किंवा त्याची बॉडी आहे त्या बॉडीला काहीच कळत नाही, पण त्या बॉडीतल्या आत्म्याला मात्र हे नक्की कळत असणार आहे की आपण आपल्या देशाच्या तिरंग्यात लपेटून आलो. आणि तिरंग्यात लपेटून यायची शान आहे किंवा ते जे नशीब आहे ना ते प्रत्येकाच्या वाट्याला येत नाही हं. त्याला खरंच खरंच खूप दांडगं नशीब लागतं. आणि मला वाटतं हे प्रत्येक प्रत्येक जवानाकडे असतं. खरं तर मला वाईट या गोष्टीचं वाटतं की मला का मिलिटरीत जाता येत नाही. म्हणजे ते कोपरावर चालणं असेल किंवा गुडघ्यावर चालणं असेल, त्या सगळ्या गोष्टी मला हव्या हव्याशा वाटतात, मला कराव्याशा वाटतात आणि आपल्या देशाची सेवा करावीशी वाटते. आपल्या देशावर वाकडी नजर टाकणाऱ्यांना किंवा आपल्या तिरंग्याला नेस्तनाबूत करण्यासाठी जे प्रयत्न करतायत त्या लोकांना कायमची अद्दल घडवावी असं वाटतं, त्या देशाला कायमचं शिस्तीत आणावं असं वाटतं. पण कायदा आपण हातात घेऊ शकत नाही. आणि एकदा उत्तर दिलं सर्जिकल स्ट्राईकनी की झालं की आपणही या भारताचे नागरिक म्हणून आपणच जिंकलेलो असतो, हो की नाही? पण त्यांच्या मागची कष्ट, त्यांच्या मागची मेहनत मात्र आपण नाही घेऊ शकत. मला खरंच खरंच आमच्या कोल्हापूरच्या इथून मिलिटरी एरियाच्या म्हणजे त्या भागातून जाताना मी कायम माझा हात आपोआप असा सॅल्यूटकडे जातो किंवा सॅल्यूट होतं. तिकडनं येणारा तो मिलिटरी एरिया बघितला की मी स्वतःला त्या गेटच्या बाहेर त्या मिलिटरीच्या ड्रेसमध्ये उभी आहे असे इमॅजिन करते. आणि जे अख्खं माझा देश, माझा झेंडा माझ्या डोळ्यासमोरून जातो, असं वाटतं की मी बॅटलफील्डवर लढते आहे. ती फिलिंग, ती भावनाच काही वेगळी असते.
आणि खूप वेळेला असं होतं की टीव्हीमधून, पेपरमधून आपण बऱ्याचशा बातम्या ऐकतो, वाचतो की हे हे जवान शहीद झाले. शहीद होणं देशासाठी ही कितीही अभिमानाची गोष्ट असली तरीसुद्धा गेलेला व्यक्ती परत येत नाही ना. मग ही किती दुःखाची गोष्ट असेल त्या व्यक्तीच्या कुटुंबासाठी. भलेही त्या व्यक्तीवर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होत असतील, तो तिरंगा पुन्हा त्या व्यक्तीच्या घरच्यांच्या किंवा कुटुंबाच्या हातात दिला जात असेल व्यवस्थित घडी करून, पण गेलेली व्यक्ती ही कोणाची तरी मुलगा, नवरा, भाऊ, वडील असतात ना, मग त्यांना काय होत असेल? आणि आजच्या दिवशी प्रेमी युगुलांनी आपला सण साजरा करावा, मी नाही म्हणत नाही, पण आपण जर आपल्या देशाला सुरक्षित करण्यासाठी खारीचा वाटा उचलला तर खरं देशप्रेम होईल. आणि तसंही आज प्रेमाचा दिवस आहे आणि आजच्या प्रेमाच्या दिवसात असं म्हटलेलं नाही आहे की दोन प्रेमी युगुलांनीच एकमेकांवर प्रेम केलं पाहिजे, नाही ना. मग देशाच्या प्रती प्रेम दाखवून आजचा प्रेमाचा दिवस सार्थकी लावूया आणि त्यांनी आपल्या देशासाठी केलेलं बलिदान सार्थकी लावून आपल्या देशाचा तिरंगा आणखीन अभिमानाने डौलाने फडकवला तर बघा तुम्हाला काय वाटतं आणि मला नक्की कळवा. ओके, तोपर्यंत आपल्या देशासाठी काही करता येतंय का ह्याचा विचार नक्की करूया आपण सगळ्यांनीच. आणि छोटा का होईना पण खारीचा वाटा आणि आपलं योगदान आपल्या देशाप्रती देऊया. शेवटी काय, भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत. मग आजच्या व्हॅलेंटाईन्स डे निमित्त एक पण करूया की प्रेमाचा दिवस मी देशप्रेमाने साजरा करेन. चालेल? Okay, bye bye.